ज्यांच्या भाषणाने भल्या भल्याला घाम पुरतो असे मुलुक मैदानी तोफ काळूराम चौधरी, ज्येष्ठ नेते शंकररावजी लिंगे, बापूसाहेब भिंगारे, शंकर वाघवा, पैलवान संजय घोडके, विश्वास वशेकर, अभिमान शिंदे आबा, भीमराव वशेकर, अण्णा शेंडगे सरपंच या मान्यवरांनी व्यासपीठावरती यायचं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचा समस्त पाटकुल बहुजन समाजाच्या सतीश राशेराव, त्याचप्रमाणे भीमराव तात्या वशेकर या सर्व मान्यवरांनी व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं समस्त बहुजन समाज पाटकुल यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनापासून मनापर्यंत सहर्ष स्वागत करतो. आगतम स्वागतम सुस्वागतम. हा नायकवाडे सर, आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सर्व बहुजन बंधू आणि